नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे आज हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकोला, आवक आलेली 405 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली 15 क्विंटलची, किमान दर भेटले 1300 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मांजरी जात आहे लोकल, आवक आलेली 73 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कर्जत अहमदनगर जात आहे लोकल, आवक आलेली 185 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंगळवेढा जात आहे लोकल, आवक आलेली 68 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव विंचूर जात आहे उन्हाळी, आवक आलेली 5502 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1670 रुपये आणि सर्वात दर भेटले 1370 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 6464 61 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 193 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली 370 क्विंटलची, किमान दर भेटले 2000 रुपये, कमाल दर भेटले 3200 रुपये आणि सर्वात दर भेटले 2800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राहुरी, आवक आलेली 33,979 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1710 रुपये आणि सर्वात दर भेटले 905 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई, आवक आलेली 13,405 क्विंटलची, किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली 200 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. पुढची बाजार समिती दोन केंदवाडा, आवक आलेली 3408 क्विंटलची, किमान दर भेटले 150 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली 2313 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.